आत्ता आमच्या इकडं पहिलंही दत्तवाडी हा भाग काँग्रेसच होता, लक्ष्मीनगर हा काँग्रेसच होता, पण योगायोगाने तो बीजेपीकडे गेला होता. पण आता बीजेपीला लोक वैतागलेली आहेत, त्याच्यामुळं काय प्रयत्न करतोय आमच्या इकडनं जे काँग्रेसी आहेत जुने ते सगळ्यांना एकत्रित केलेलं आहे आणि आम्ही आता प्रयत्न करतोय की पंजा आणि मशाल निवडून आणायचा प्रयत्न करतो.
बरं, या आधी तुमचे काय काय कामं ह्या परिसरात, थोडंसं त्याविषयी सांगा.
मी दत्तवाडीचाच रहिवासी आहे. मी दत्तवाडी नागरिक संघाचा कार्यकर्ता आहे, शनी मंदिराचा ट्रस्टचा अध्यक्ष आहे. ह्या माध्यमातून सगळ्यांना मी इथं वह्या असू द्या, पुस्तकं असू द्या किंवा रक्तदान शिबिर असू द्या, ह्या माध्यमातून काम करत असतो.
वा. बरं, आता येणाऱ्या ह्या निवडणुका ज्या होत आहेत 15 तारखेला, खूप कमी दिवस आपल्या हातात आहे. आता कसं तुम्ही लोकांना जोडतायत, म्हणजे डोअर टू डोअर जाताय, कसं भेटताय?
आम्ही सभा न घेता फक्त घर, प्रत्येकाच्या घरात जाऊन सगळ्यांना भेटून त्यांना समजून सांगण्याचा सगळ्यात जास्त प्रयत्न करतो.
समोरचे उमेदवार मोठ्या पक्षाचे, त्यांच्याकडे धनदांडगे म्हणूयात किंवा पैशाचं पाठबळ आहे. अशा वेळेला आपल्यासारखा होतकरू आणि गरिबांची जाण असलेला असा नेता जेव्हा निवडणुकीसाठी उभा राहतो, काय काय तुम्हाला वाटतं, काय किती अवघड ही निवडणूक?
खरंच अवघड आहे. हे नगरसेवक नाही आहेत, हे ठेकेदारच आहेत कॉर्पोरेशनचे. यांच्याकडे पैसाच पैसा आहे, त्यामुळे ही अर्धी कॉर्पोरेशन यांनी लुटून खाल्लेली आहे. कारण ह्यांचा PA driver यांना तिकीट देतात, ज्याला मनाला वाटेल ते करतात ते, कारण यांना सत्तेचा माज आलाय, म्हणून हे अतिशय पुण्याला मागं घेऊन चाललेले आहेत.
तर पालिकेमध्ये जर तुम्ही निवडून गेलात किंवा तुमचं पॅनल निवडून गेलं तर पुढच्या येणाऱ्या 5 वर्षांमध्ये काय काय करणार आहात तुम्ही?
पहिले रस्ते, त्याच्यानंतर तुमची वाहतूक जी पुण्याला भेडसावतीये, सगळ्यात जास्त पुण्याला भेडसावतीये वाहतुकीला. एवढ्या छोटे रस्ते मोठे करायचा प्रयत्न करणार. त्यातल्या त्यात लोकांना सुया म्हणजे तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम असेल, ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल, जे बेसिक गरजा आहेत त्या भागवायचा प्रयत्न करणार.
तर ह्या भागामध्ये रस्ता असेल, कचरा असेल, ड्रेनेजच्या पाण्याची विल्हेवाट असेल, काय काय समस्या आहेत आता सध्या?
अतिशय इकडे पाण्याचे टेंडर L&T कंपनीला दिलेले, L&T कंपनीकडे जातो तर ते म्हणते आमच्याकडे नाहीये, कॉर्पोरेशनकडे जा. कॉर्पोरेशन म्हणते आम्ही L&Tला टेंडर दिले, पण कुणीही काम करत नाही. आणि त्यात L&Tने जो पाईप वापरलेला आहे तो कुठं बाजारात विकत भेटत नाही, कुठं पाईप फुटला तर त्याला जॉईन करता येत नाही. ही सगळ्यात डेंजर परिस्थिती.
आतापर्यंत किती नगरसेवक ह्या भागामध्ये होते? अनेक वर्ष तर आपल्याकडे निवडणुका झाल्याच नाही, तर त्याआधी काहीही काम झालेलं नाही.
गेले 9 वर्षे आमच्या इकडं 3 नगरसेवक ते एक तर देव घरी गेले, पण तिन्हीही आले नाहीयेत.
कधीच आलेले नाही.
कधीच आले नाही.
मग गोरगरिबांचा किंवा इथल्या सगळ्या जनतेचा, दत्तवाडीचा
कधीही आत्ता लोकांच्या घरी जायला प्रयत्न करतायत, पण लोकांनी असं ठरवलेलं आहे की ह्या वेळेला बीजेपीला हद्दपार करणारच.
नक्की काय सांगाल मतदारांना, काय सांगाल?
मतदारांना ही विनंती करेल की आमचं पॅनल निवडून द्या, 2 मशाल 2 पंजा.
खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत.
धन्यवाद, धन्यवाद मॅम.
माझं नाव आहे दिलीप पोमन पाटील.
हा.
मी ज्येष्ठ शिवसैनिक आहे आणि लक्ष्मीनगर पर्वती या भागामध्ये राहतो.
हा. हो. कसं या भागामध्ये आता हे जे पॅनल उभं राहिलंय, कशी हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा, मी ज्या वेळेला मतदारांसंग भेटतो, म्हणजे प्रत्येक घरोघरी जाऊन, तर मतदार मला म्हणतात की आता बदल करायचा आहेच. आणि हे मतदारांनी ठरवलेले आहे की यावेळेला परिवर्तन होणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. हे सत्यता आहे.
काय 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 समस्या आहे आपल्या या भागामध्ये?
हे त्रिवार माझ्या भागामध्ये अनेक समस्या आहेत.
हा.
त्याचं निवारण की जे नगरसेवक होऊन गेलेले आहेत, आता मी त्यांची नावं घेऊ शकत नाही, इच्छित नाही, कारण मला त्यांची नावं घेण्याची सुद्धा त्यांची ती योग्यता नाही आहे. तर माझ्या भागामध्ये अनेक जटिल प्रश्न आहेत. रोडचे प्रश्न आहेत, अरुंद गल्ल्या आहेत, ड्रेनेजचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. पाहिजे तेवढे प्रश्न इतके त्या भागामध्ये आहेत. आणि एक नगरसेवक आहेत, त्यांनी एक ग्राउंड असं आहे की ते त्यांच्या पक्षाचंच ते जागा असं आहे, ती जागा आहे सरकारी, सार्वजनिक जागा आहे.
सार्वजनिक. हा. हा.
त्या ठिकाणी तिथं पक्षाचं कार्यालय उभारलेलं आहे आणि तिथं सर्व काय त्यांचं ते काय चालत असं, म्हणजे अशी मक्तेदारी आहे. अनेक ठिकाणी भाजपाचे जे होऊन गेले नगरसेवक आहेत, कोणी आपलं अभ्यासिका केलेली आहे. बरं, अभ्यासिका केलेली आहे तर सर्वसामान्य जनतेला त्याचा काही उपयोगच नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की गजानन महाराज चौक आहे आमचा, एवढी ट्रॉफिकची समस्या आहे तिथे की लिमिटच्या बाहेर वयग्रस्त लोकांना जाणं येणं मुश्किल आहे. आणि जवळ शाळा पण आहे, शाहू कॉलेज जवळ आहे आणि तिथे एवढं प्रचंड गर्दी असते की अनेक वेळेला आम्ही तक्रारी देऊन सुद्धा काही उपयोग होत नाहीये, कारण सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळं हे का होत नाही, त्यांनी तर केलं पाहिजे.
जनतेचा आवाज काय सांगतोय? तुम्ही आता घरोघरी फिरताय, कसं वाटतं?
जनतेचा आवाज, हा जनतेचा आवाज एक तुम्हाला सांगतो, या वेळेला जनता आम्हाला सांगते की आता परिवर्तन करायचंय, बदल करायचा आहे. हे ठाम मला आम्हाला मतदारांनी सांगितलेले आहे. मी माझं मनाचं ते सांगणार नाहीये. मतदार ज्या ज्या वेळेला मला भेटतात, मी घरोघरी जाणारा कार्यकर्ता आहे आणि मला मतदार सांगतात की आम्हाला बदल करायचा आहे या वेळेला, हे नक्कीच आहे. हे मतदार म्हणतात. हा, मी
मी रमेश नारायण लडकत, ज्येष्ठ शिवसैनिक, या दत्तवाडी भागातच राहतो. या भागामध्ये माझ्या दोन इलेक्शन झालेले आहेत. मी निवडणूक लढलेलो आहे 1992ला शिवसेनेकडनं, 2002ला, 2007ला, त्याच्या तीन निवडणूक झाल्यात.
हा झाला माझा काळ. पण आता या काळामध्ये 10 वर्ष बघितलं आम्ही की पुण्याला नेहमीच पाणी आणि सगळ्यांना समान पाणी देण्याची घोषणा आताही भाजपचे मोठमोठे बॅनरला बोर्ड लागलेले आहेत. आत्ताही पुणे शहर मोठमोठे होर्डिंग लागलेले, वेळेवर पाणी आलं. 10 वर्ष झाले तुम्ही नागरिकांना पहिले पैसे घेतलेत, पाणीपट्टी आधी घेतली पाणीपट्टी सगळ्यांची, पण अजूनही कोणाला वेळेवर पाणी नाही, कोणाला मीटर नाही, काय नाही, काही नाही, अजूनही कोणाला पाणी मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दूषित पाणी, प्रत्येक घरात दूषित पाणी येतं, त्यासाठी आम्हाला लढा करावा लागला.
मध्ये अनेक लोक आजारी पडले होते.
हो, आजारी पडले होते. हा आमच्या भागातला प्रश्न आहे, कोथरूड आहे, बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न. आम्ही आमच्या भागात तो लढा दिला. लढा म्हणजे खूप म्हणजे त्यावेळेस धंगेकर आमदार होते त्या काळात, त्यांनी खूप कामं केली त्या काळातली गोष्ट आहे. पण त्याच्या आधी कामं झाले, त्यानंतर परत काही कामं या भागात झालेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सुलभ शौचालय हा यांचा अजेंडा होता त्या काळात. मागच्या 8-9 वर्ष झाली इलेक्शन झाले नाही, 2017 इलेक्शन झाले, त्यानंतर इलेक्शन झाले नाही. त्यावेळेस त्यांनी अजेंडा सांगितला, त्यांचा वचननामा असा होता की पुणे शहरामध्ये प्रत्येक 3 ते 4 मीटर अंतरावर एक सुलभ शौचालय राहील आणि त्यातल्या महिलांना प्राधान्य दिलं आणि आठवड्यातून 2 वेळा ते साफ केलं जाईल, साफ केलं जाईल. पण असं कुठेही घडलेलं नाही, काही नाही. त्याच्यानंतर हा प्रश्न होता रहदारीचा प्रश्न आहे.
फक्त निवडणुकांपुरता ते वापरतात.
निवडणुका आल्या की आश्वासनं देतात, गाजर दाखवतात जनतेला आणि नंतर काय बोलतात.
बरं, काँग्रेस
तर आमच्या प्रभागात हे होतं की आमच्या प्रभागामध्ये चारही नगरसेवक गेले 8 वर्षात कुणी पाहिलेलं नाही. पाहिले असेल बक्षीस मिळवा अशी बोर्ड लावायची वेळ आपल्याला आलेली आहे.
कसं वातावरण आहे आपल्याकडे या भागामध्ये?
वातावरण म्हणजे आता जनता एवढी वैतागली, जनता आम्हाला सांगते तुम्ही आमच्याकडे यायचीच गरज नाही, आम्ही त्यांना स्वतःहून पाडणार, भाजपला आम्ही स्वतःहून पाडणार आहे, तुम्ही आमच्याकडे यायची गरज नाही, एवढे आम्ही वैतागलेलो आहोत.